ऑफिसची वेळ सकाळी 10 वाजता, कोर्टसुद्धा 11 वाजता उघडतं, बँकासुद्धा 10च्या नंतर सुरू होतात. पण दुर्दैवानं शेतकऱ्याला थंडी वाजत नाही, शेतकऱ्याला भीतीसुद्धा वाटत नाही. त्याला 11 ते 4 या दरम्यान लाईट सोडली जाते आणि त्याला ड्युटीवरती पाठवलं जातं. साहेब, अगदी म्हणणं तुमचं खरं आहे, शेतकरी लाईट बिल भरत नाही, शेतकरी हे करत नाही, शेतकरी ते करत नाही, अगदी खरं आहे. पण साहेब, कोणतीही कंपनी सांगते की दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळी आराम घेतला पाहिजे, कारण की माणसाचं शरीर साथ देऊ शकत नाही. मग मला एक सांगा ना साहेब, प्रत्येक कंपनीतल्या प्रत्येक माणसाला जर हा नियम लागू होतो तर मग शेतकरी माणूस नाही का? दिवसभर सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत राबायचं आणि पुन्हा एकदा 11 वाजता लाईट आली की 11 ते 4 संध्याकाळची ड्युटी करायची, अर्थात शेताला पाणी सोडायचं. शेतकऱ्याला जगणं नाही का? तो माणूस नाही का? आणि एवढं सगळं कष्ट करून सुद्धा, एवढी सगळी मेहनत घेऊन सुद्धा साहेब, तो शेतकरी आजही फाटक्या अवस्थेतच आहे. याला पुरावा द्यायची गरज नाही. तुम्ही म्हणाल शेतकरी मोठे झाले, समृद्ध झाले. फार कमी शेतकरी आहेत जे आदर्श ठरले साहेब. बाकीच्या शेतकऱ्यांच्या आयुष्याच्या चिंध्या झाल्या. आणि महाराष्ट्र शासनाच्या पुस्तकात एक कवी सुंदर असं म्हणून जातो, लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, काढी उसाचं पाचट. आता परवा जालन्यामध्ये एक घटना घडली. तीनही भावंड गेले आणि तीन भावंड गेल्यानंतर विहिरीमध्ये करंट उतरला, तीनही भावंड संपले. खरं तर एखादा माणूस गेला तर त्याचं काही वाटत नाही साहेब एवढं, पण ज्या माणसानं 10-15 हजार लोकांना अन्न पुरवलं तो माणूस गेल्यानंतर तरी इथल्या व्यवस्थेला जाग यायला हवी होती. 2 दिवस निषेध झाला, 2 दिवस या त्या गोष्टी झाल्या, पण पुन्हा ठोस काही निर्णय त्याच्यावरती देण्यात आला नाही. आज हे 3 भावंड गेले, उद्या आणखी असे भावंड जातील, संपतील, मरतील आणि शेतकरी सुद्धा संपेल. कुणाला काही घेणं पडलंय? फक्त मत मागायच्या टायमाला फक्त शेतकऱ्याच्या नावावरती मागायचे, मोठमोठी स्वप्न दाखायचे आणि शेतकऱ्यांकडनं मतं लुबाडून घ्यायचे, बस. याच्या पलीकडे काय घेणं पडलंय कुणाला? 5 वर्ष गेले, शेतकऱ्याचे प्रश्न काय, कुणाला काय करायचंय, कोणते प्रश्न आणि कितपत सोडले? जर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडले असते तर गेल्या 67-68 वर्षात शेतकरी स्वयंपूर्ण का होऊ शकला नाही? ज्या भारत देशाला कृषीप्रधान देश म्हणतो त्या देशात शेतकऱ्याची जर ही अवस्था असेल तर सर्वसामान्य माणसाची काय अवस्था असेल, वेगळं सांगायची काय गरज आहे? ज्या देशाला कृषीप्रधान ही पदवी लावली जाते त्या देशात शेतकरी कसा राहिला पाहिजे, कसा जगला पाहिजे? नाही, नाही सुधरू शकलो आम्ही, नाही शेतकऱ्याला आदर्श करू शकलो आजपर्यंत. काही बोटावरती मोजणे एवढे शेतकरी सोडले तर बाकी आजही शेतकऱ्यांच्या घरात चूल पेटत नाही. हे गंभीर वास्तव आहे आणि याला जबाबदार शेतकरी नाही, कारण की सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 9-10 वाजेपर्यंत शेतकरी वावरात असतो. एवढंच काय तर तुम्ही 11 ते 4 या टायमात लाईट दिल्यानंतर त्या वेळेला सुद्धा शेतकरी वावरात असतो. मेहनतीच्या बाबतीत शेतकरी कमी पडलाच नाही साहेब. साहेब, कमी पडलीत आपली धोरणं.
आभाळ Download Moj. Download Moj.